आपलं घर स्वच्छ आणि सुंदर असावं अशी सर्वांचीच इच्छा असते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवण्यासाठी आपण कायम ते झाडून आणि पुसून घेत असतो. यामुळे घरात स्वच्छता तर राहतेच, मात्र त्याचबरोबर चैतन्य आणि प्रसन्नता देखील नांदते. घर स्वच्छ करण्यासाठी आपण अनेक उपकरणांचा वापर करतो, मात्र स्वच्छतेसाठी वापरला जाणारा तो फक्त झाडूच. ही एक अशी वस्तू आहे जी सर्वांच्याच घरात आढळते. घर स्वच्छ करण्यासाठी झाडूचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. झाडूला लक्ष्मीचं रूप देखील म्हटलं जातं. घर झाडल्यामुळे घरातील घाण बाहेर टाकली जाते आणि प स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती घरात येते. जेव्हा गरिबी दूर होते तेव्हाच लक्ष्मी माता घरात प्रवेश करते. त्यामुळे झाडूला लक्ष्मी मातेचं रूप मानलं गेलं आहे. मात्र अनेक जणांना हे माहीत नसतं आणि त्यामुळे ते झाडूचा योग्य पद्धतीने वापर करत नाहीत. तुम्ही कधी झाडूची रचना आणि बांधणी निरखून पाहिली आहे का? सर्वप्रथम झाडूचा आकार पहा. झाडू म्हणजे झाडां झाडांची पानं आणि काटे यांचे एकत्रित रूप आहे. जेव्हा ते पूर्ण एकतेने बांधले जाते तेव्हा हा झाडू घाण साफ करण्यासाठी तयार होतो. झाडूची संपूर्ण यंत्रणा एकजुटीवर अवलंबून आहे. केव केवळ एका काडीने साफसफाई केली जाऊ शकत नाही. वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे घरात सुख समृद्धी आणण्यासाठी झाडू झाडूचा महत्त्वाचा वाटा असतो. ज्या घरात झाडू योग्य पद्धतीने आणि काळजीपूर्वक वापरला जातो त्या घरात सकारात्मकता दिसते. नवीन झाडू खरेदी करताना काही गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. झा नवीन झाडूची खरेदी करताना ती नेहमी शनिवारीच करावी, कारण शनिवारी घरात नवीन झाडू वापरणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही नवं घर घेतलं असेल आणि तुम्हाला त्या घरामध्ये राहायला जायचं असेल तर तुम्ही नवीन घरात नवीन झाडू घ्यावा. नवीन घरात गेल्यावर नवीन झाडूचा वापर केल्यामुळे तुमच्या घरात समृद्धी आणि नवचैतन्य निर्माण होईल. दीपावलीच्या सणाला धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर घराची साफसफाई करण्याच्या झाडू आणि देवघराचा झाडू कायम वेगवेगळा ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या झाडूची योग्य जागा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पश्चिम म्हणजेच नैऋत्य दिशेला झाडू ठेवणं सर्वात योग्य असतं. हे शक्य नसेल तर झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणाला दिसणार नाही. झाडू कधीही स्वयंपाकघर आणि धान्य साठवणुकीच्या खोलीत ठेवू नये. यामुळे घरात आजारपण आणि गरिबी येते. याचप्रमाणे घरात झाडू कधीही उभा ठेवू नये. तो नेहमी जमिनीवर आडवा ठेवावा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की झाडू कधीही जाळू नये. जा झाडू वापरल्याबद्दल काही खास गोष्टी. एखादी व्यक्ती नुकतीच घरातून बाहेर पडली असेल तर त्यानंतर लगेच झाडू नये. किमान अर्ध्या तासानंतरच घर झाडून स्वच्छ करावे. रात्रीच्या वेळी घर झाडल्यानंतर कचरा दुसऱ्या दिवशीच घराबाहेर टाकावा. घरात चालताना काही वेळ चुकून आपला पाय झाडूवर पडू शकतो, मात्र त्यामुळे महालक्ष्मीचा अनादर होतो. त्यामुळे असं घडल्यास लगे लगेचच तिच्यापुढे नतमस्तक होऊन क्षमा मागावी. झाडूबद्दल आणखी एक रंजक गोष्ट देखील आहे. रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाजवळ झाडू ठेवा आणि झोपा. यामुळे रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही.